ज्या प्रकारचं राजकारण आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये चालू आहे, मला खरंच प्रश्न पडतो, देवी देवता आहेत का?
<laughs>
आणि आहेत तर हे ते फक्त हे का बघत बसलेले आहेत?
आणि एवढे देव 33 कोटी.
एवढे जर आहेत तर ते का ह्या सगळ्या गोष्टी का बघत बसले?
पण काल परवा दोन भाऊ येऊन गेले, नाशिकमध्ये आले, पण रामाची आठवणच झाली नाही. नाशिकमध्ये येऊन ज्यांनी राम मांडला नाही, आता त्यांच्यामध्ये राम उरला नाही. और जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. बंधू भगिनींनो, अलीकडच्या काळात काही लोक म्हणायला लागले, देव खरंच आहेत की नाही असा प्रश्न काही लोकांना पडायला लागला. देवाची खिल्ली काही लोक या ठिकाणी उडवायला लागले. पण जाऊ द्या, त्यांच्याबद्दल मी काही फार बोलणार नाही. मी एवढंच सांगू इच्छितो की या नाशिक शहरामध्ये खऱ्या अर्थानं जो काही विकास झाला आणि जो काही विकास होणार आहे, त्याची क्षमता जर कोणामध्ये असेल तर ती भारतीय जनता पक्षामध्ये आहे.